नमस्कार, Meenatai Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. किचन टिप्स नंबर 1, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये नारळ पाणी, लिंबू पाणी पीत राहावे, त्यामुळे उष्णता तुम्हाला जाणवणार नाही आणि त्वचासुद्धा हायड्रेट राहील. नंबर 2, उन्हाळ्याच्या दिवसात उष्णता भरपूर असल्यामुळे अंजीर दुधामध्ये भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खावेत. उन्हाळ्यात हा उपाय केल्याने शरीरातील उष्णता कमी होईल. नंबर 3, तळपाय किंवा तळहाताला जळजळ होत असेल तर खोबरेल तेल लावावे. नंबर 4, उन्हाळ्यातील आहारामध्ये मूग डाळ अवश्य ठेवावी, त्यामुळे पोटात थंडपणा निर्माण करून पचनक्रिया ही व्यवस्थित राहील. नंबर 5, जर तुम्ही घरीच नान बनवत असाल तर दही साखर चांगली फेटून नंतर मैद्यामध्ये मळून घ्यावी आणि नंतर तव्यावर नान तयार करावेत. नंबर 6, पालकमध्ये आयर्न, व्हिटॅमिन इत्यादी घटक असल्यामुळे केस गळणे थांबतात. नेहमी पालक खाल्ल्यास चेहऱ्यावर चमकही येते. नंबर 7, तुम्हाला जर हातपायाला मुंग्या येण्याची समस्या असेल तर आहारात अंडी, मासे, पनीर, चीज, दूध अशासारखे पदार्थाचा समावेश करावा. नंबर 8, कडुलिंबाचे तेल त्वचा रोगावर खूप फायदेशीर ठरते. नंबर 9, तुम्हाला जर मानसिक ताण असेल तर दुपारी झोप घ्यावी, त्यामुळे फ्रेश वाटेल आणि काम करण्यासाठी ऊर्जा निर्माण होईल. नंबर 10, तुम्हाला जर चेहऱ्यावर सुरकुत्या किंवा मुरूम न येण्यासाठी झोपण्यापूर्वी चेहरा धुण्याची सवय लावून घ्यावी. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. वरील टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.